तर python ही जी लँग्वेज आहे ती एक प्रोग्रॅमिंगसाठी आपण वापरतो, ठीक आहे. तर आपल्याला याची तोंड ओळख माहीत असेल, हिस्ट्री माहीत असेल तर python ही लँग्वेज टाईप करण्यासाठी खूप सोपी आहे आणि याचा जो सिंटॅक्स आहे तो इतर लँग्वेजेसपेक्षा सोप्या पद्धतीनं त्यांनी मांडलेला आहे. त्यामुळे आपण आपल्याला भरपूर असे डेटा टाइप्स माहीत आहेत याच्यामध्ये, जसं की लिस्ट आहे, टपल्स आहे, डिक्शनरी आहे, स्ट्रिंग आहे, नंबर्स आहेत, असं आपण भरपूर बघतो. तरी पण एक ओळख म्हणून आपण आजच्या या लेक्चरमध्ये लिस्ट ही पाहणार आहोत, ठीक आहे. तर लिस्ट म्हणजे काय, तर ते आपल्याला इथं आपल्याला समजून घ्यायचं आहे सोप्या पद्धतीनं. तर बघा, लिस्टमध्ये आपण एक एक टाईप करू, जसं की हे नंबर्स आहेत, हे नंबर्स आहेत, एक मिनिट, एन यू नंबर्स मध्ये आपण काहीतरी असं बनवलेलं आहे, त्याला म्हणू दहा, हे आहे आठ, का पाच, चार, असे काही नंबर्स आहेत, ठीक आहे. तर या नंबर्स मध्ये हे जे आपल्याला दिसतं हा डेटा टाइप्स कोणता आहे, तर हे एक लिस्ट आहे. तर लिस्ट म्हणजे काय, तर एक स्क्वेअर ब्रॅकेट आहे बघा दोन्हीकडून आणि त्याच्यामध्ये हे नंबर्स टाकलेले आहेत. तर मी जर याचा टाईप मला जर चेक करायचा असेल तर तो काय असेल, तर मी जर याचा टाईप चेंज चेक केलाय तर प्रिंट मध्ये जाणार मी आणि मी काय करणार, टाईप असं टी वाय पी टाईप असं लिहिणार आणि तो जो ते जे व्हॅरिएबल आपण बनवलेलं आहे बघा नंबर्स नावाचं ते मी टाकणार, ठीक आहे. तर तो टाईप काय दिसेल आपल्याला, तर टाईप दिसेल म्हणजे त्याचा क्लास कोणता आहे, तर तो लिस्ट आहे. म्हणजे ही आपण काय बनवलेली आहे, लिस्ट आहे. तर या लिस्टच्या भरपूर अशा मेथड्स आहेत जे तुम्हाला माहित पाहिजेत. की आता मी जर तुम्हाला असं म्हटलं की या लिस्टची जर लेंथ फाइंड आउट करा, ठीक आहे, ही जी नंबर्स नावाची जी लिस्ट आहे तर त्याची लेंथ मला पाहिजे, तर काय असेल बघा, कसं फाइंड आउट करणार तुम्ही, तर प्रिंट आता आता कारण आपण ज्युपिटर नोटबुक्स मध्ये आहोत त्यामुळं मी याच्यामध्ये बघा प्रत्येक वेळी प्रिंट न वापरता सुद्धा याच्यामध्ये आपण करू शकतो. तर लेंथ एल ई एन ही एक कमांड आहे, ती टाईप करायची आहे आणि तो जे आपण व्हॅरिएबल बनवले ते टाकायचे. तर याची लेंथ आहे चार, बघा चार कशी काय, कारण चार एलिमेंट आहेत त्याच्यामध्ये, ठीक आहे. आता याच्यामध्ये हे चार आपल्याला याचं उत्तर दिसतं. आता मी याच्यामध्ये काही इतर पण डेटा टाइप्स ऍड करू शकतो, जसं की माझं नाव आहे महेश, ठीक आहे, महेश हे मी टाईप केलं, हे चालू शकतं त्याच्यामध्ये, किंवा फ्लोट नंबर पण चालतो बघा फोर्टी फाय हा नंबर पण त्याच्यामध्ये ते घेतं. त्यानंतर झिरो मी टाईप केला, किंवा ट्रू हा एक जो कीवर्ड आहे python मध्ये ते पण टाईप केलं. आता याची लेंथ काय असेल सांगा मला, तर याची लेंथ आपण आता चेक करूया. तर याची लेंथ आहे आठ, म्हणजे काय, हे पहिले चार, महेश पाच, हा फ्लोट नंबर सहा, शून्य, सात आणि ट्रू हे एक कीवर्ड आपण टाकलं, म्हणजे याची लेंथ काय आली, आठ आली. आता हा लिस्टमध्ये वेगवेगळे डेटा टाइप्स आपण टाकलेले आहेत, म्हणजे जसं की याच्यामध्ये बघा इंटेजर आहे, एक स्ट्रिंग पण याच्यामध्ये आपण यूज केलेले आहे. आता आपण हे बाकीचे जे नंबर्स आहेत ते तात्पुरतं सुरुवातीच्या याच्यामध्ये आपण त्यांना काढून टाकूया. आता लेंथ आपल्याला समजली. आता याच्यामध्ये पुढचे जे ऑपरेशन्स आहेत ते म्हणजे हे बघा, आता मला स्लायसिंग करायचं आहे. स्लायसिंगचा अर्थ काय होतो की अजून मी थोडे नंबर वाढवतो, इथं सत्तेचाळीस करतो, ठीक आहे, आणि इथं काय एटी नाईन करतो, ठीक आहे. आता मला याच्यामध्ये स्लायसिंग करायचं आहे. स्लाइस म्हणजे काय, आधी सुरुवातीला आपल्याला इंडेक्स ही कन्सेप्ट जी आहे ती समजून घेणं खूप गरजेचं आहे. इंडेक्स किंवा त्याला आपण म्हणतो पोझिशन, ठीक आहे. पोझिशन म्हणजे आता बघा हा दहा जो नंबर आहे, दहा हा कोणत्या पोझिशनला आहे, त्याला इंडेक्स पण म्हणतात, पोझिशन म्हणतात. तर आपण पोझिशन हा शब्द काढून टाकूया, इंडेक्सच घेऊया. तर दहा हा जो नंबर आहे ना तो कोणत्या पोझिशनला आहे, शून्य झिरो झिरो पोझिशनला आहे. म्हणजे झिरो पोझिशनला कोण आहे सध्या, तर तो दहा नंबर आहे, ठीक आहे. फर्स्ट पोझिशनला कोण आहे बघा, फर्स्ट पोझिशनला आहे आठ नंबर आहे, ठीक आहे. सेकंड पोझिशनला कोण आहे, सेकंड पोझिशनला आहे पाच. तर हे असं सायकल वाढत जातं. तर आपल्याला जर इंडेक्स मध्ये त्याचा प्रत्येकाचा इंडेक्स फाइंड आउट करायचा असेल तर काय करता येईल ते आपण पाहूया याच्यामध्ये. बघा, सुरुवातीला मी फॉर लूप यूज करतोय. आता असं समजूया की आपल्याला फॉर लूप सुद्धा माहित नाहीये, तरी सुद्धा एक समजण्यासाठी मी इथे लिहितो बघा, फॉर, त्यानंतर इंडेक्स आहे आणि हा नंबर आहे, index and number in enumerate नावाची एक कमांड आहे, ती आपण यूज करतोय. ती कशामध्ये टाकतोय बघा, नंबर्स मध्ये, ठीक आहे, नंबर्स मध्ये. आणि आता मला फक्त समजण्यासाठी मी काय करतोय, प्रिंट करतोय, त्याच्यामध्ये एफ स्ट्रिंग घेतोय. एफ स्ट्रिंग मध्ये काय, ही इंडेक्स, इंडेक्स म्हणजे आपल्याला सुरुवातीचा तो त्याची जी पोझिशन आहे ती समजते, आणि दुसरं म्हणजे दुसरं काय, तो जो नंबर्स आहे, हा नंबर नंबर्स, ठीक आहे. तर हे नंबर बघा, तर काय होईल, तर कोणत्या इंडेक्सला कोणता नंबर आहे ते आपल्याला याच्यामधनं सध्या दिसून येईल. म्हणजे इन्युमरेट ही एक इनबिल्ट आहे. असं समजा की तुम्हाला फॉर लूप सुद्धा माहित नाहीये सध्या, काही हरकत नाही, सुरुवातीला आपण कन्सेप्ट समजण्यासाठी हे घेतो इथं, ठीक आहे. तर इथं लक्षात येईल की शून्य या इंडेक्स वरती दहा नंबर आहे बघा. हा इंडेक्स वन वरती कोण आहे, एट नंबर आहे, इंडेक्स टू वरती पाच आहे, इंडेक्स फाईव्ह वरती किती आहे, एटी नाईन आहे. म्हणजे हे असं वाढत वाढत जातं. म्हणजे सुरुवात कुठल्या इंडेक्स पासून होते, शून्य पासून होते. ही प्रोग्रॅमिंगची एक परिभाषा आहे, ठीक आहे. तर हे आपण इथं असं समजून घेतलं. आता बघा मी तात्पुरतं याला काय करतो, कमेंट आउट करतो. कमेंट आउट म्हणजे त्याला काय म्हणतात, निर्जीव करणे तात्पुरत्या ठराविक काळासाठी, ठीक आहे. म्हणजे त्याचा जर आता मी जर प्रोग्राम्स म्हणजे इथं जर बघितलं तर इथं मला काही आउटपुट दिसणार नाही, ठीक आहे. आता बघा मला आता काय करायचं आहे की या नंबर्सला स्लाइस करायचं आहे. मला आता झिरो पोझिशनला कोण आहे बघायचं, तर त्याचं उत्तर काय असेल सांगा. तर त्याचं उत्तर आहे हे बघा दहा. ठीक आहे, आता मला जर तीन या पोझिशनवरती कोण बसलेला आहे, कुठला नंबर आहे तर दिसतं, तर कुठला असेल सांगा, झिरो वन टू आणि थ्री. म्हणजे उत्तर काय आलं पाहिजे तुमचं, चार आलं पाहिजे. आलं का? येस, आलेलं आहे. आता त्याच केसमध्ये मी आता लिहितो इथं मायनस वन. आता मायनस वन म्हणजे काय, निगेटिव्ह इंडेक्सिंग. म्हणजे जसं आपण इथं शून्य एक दोन तीन चार असं करत गेलो, तसंच आता इथून काय करणार आहे आपण, एटी नाईन हा काय शेवटचा नंबर आहे, म्हणजे त्याची पोझिशन काय असणार, मायनस वन आहे. बघा एटी नाईन. आता मी मायनस टू केलं, किती मायनस टू केलं, तर याच्यामध्ये काय दिसेल आपल्याला, त्याचं उत्तर आहे सत्तेचाळीस. म्हणजे हा हा मायनस वन आहे, हा कोण आहे, मायनस टू आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा आपल्याला इथं समजून घेणं गरजेचं आहे. तर हे इथं आपण असं पाहूयात. आता दुसरी कन्सेप्ट अशी आहे बघा की हाच नंबर जो आहे, नंबर्स आहे, त्याच्यामध्ये मला स्लायसिंग करायचं आहे. मी असं केलं, सगळ्यात सोपं, शून्य शून्य हा पहिला इंडेक्स आहे, शून्यापासून मला तीन नंबर पर्यंत जायचंय. म्हणजे काय, तर शून्य हा शून्यापासून ते सुरुवात करतं, म्हणजे त्याचा इन्क्लूड करतं शून्य झिरो, पण तीन पर्यंत जात नाही ते. तीनच्या माग तीनच्या माग काय येतं दोन, म्हणजे शून्य कोणते नंबर घेणार, कोणता पोझिशन घेणार, शून्य घेणार, एक घेणार आणि दोन घेणार. बघा ठीक आहे, कोणकोणते नंबर प्रिंट होणार, झिरो वन टू म्हणजे दहा आठ आणि पाच हेच नंबर ते प्रिंट करणार. बघा केलं का त्यानं का, ठीक आहे. तीन तीन मधून एक वजा करायचं म्हणजे दोन, शून्य एक दोन हे इंडेक्स, हे काय आहे, याला इंडेक्स पोझिशन असं म्हणतात, शून्य वन टू ला. ठीक आहे, आता मी ते शून्य नाही टाईप केलं तरी सुद्धा तोच रिझल्ट येणार तुम्हाला. का, तर ते बाय डिफॉल्ट तेच असतं, शून्य झिरो झिरो इंडेक्स असतं. ठीक आहे, तर याचा अर्थ आपल्याला असा दिसतो. आता मी इथं डबल असे कॉम दोन असे डॉट लिहितो बघा, तर याचा अर्थ काय, तर याचा अर्थ मी काय करतो, इथं मी दोन टाकतो आणि इथून काय करतो, परत इथं झिरो ठेवतो. तर काय होईल, दहा शून्यापासून सुरुवात करतं ते, तर मधलं जे आहे ना आठ त्याला स्किप करतं आणि पुढे जातं पाच वर जातं, मग चारला स्किप करतं फोर्टी सेवन सत्तेचाळीस वर येतं. ठीक आहे, तेच आपल्याला याच्यामधून दिसतंय. हे बघा दहा पाच सत्तेचाळीस म्हणजे इथं काय आलं दहा, हा आहे पाच आणि हा आहे सत्तेचाळीस. तर स्लायसिंगची ही एक अशी सोपी पद्धत आपण याच्यामध्ये बघितली. आता मला निगेटिव्ह स्लायसिंग मध्ये आता बघा ह्याच याच्यामध्ये मी तुम्हाला एक उदाहरण देतो की मी हे असं असं करतोय आणि इथं तीन टाकलं, किती तीन. आता काय होईल, आता इथं मी जाणीवपूर्वक झिरो नाही लिहिलं तरी पण ते झिरोच घेतं. ठीक आहे, तुमच्या माहितीसाठी लिहितो झिरो सुरुवातीला. चला तर दहा घेतं ते दहा, त्यानंतर आठ आणि पाच ला स्किप करतं ते, म्हणजे तीन मधून एक केलं दोन, दोन स्किप करते. इथं काय करतं बघा, इथं एकच स्किप करत होतं ना, दहा पाच, दहा नंतर डायरेक्ट पाच वर जात होतं, म्हणजे फक्त एक, दोन असेल तर एक संख्या स्किप करणार. आता इथं तीन लिहिले मी, तीन म्हणजे तर दोन नंबर ते स्किप करणार बघा, म्हणजे दहा नंतर आठ आणि पाच घेणार नाही, ते अजिबात घेणार नाही, तर ते कुठं जाईल, चार वर जाईल. म्हणजे उत्तर काय येणार, दहा आणि चार येणार, कारण सत्तेचाळीस एकोणनव्वद स्किप करणार, कारण त्याला पुढचा नंबरच मिळत नाही, बरोबर. हे बघा म्हणजे काय आलं दहा आणि नंतर काय आलं चार वर आलं. म्हणजे मी जेव्हा तीन नंबर टाकीन त्यावेळी तो काय घेणार आपल्याला दहा नंतर डायरेक्ट चार वर जाणार तो, म्हणजे हे आठ आणि पाच स्किप करणार. ठीक आहे, तर हे, हे असं आपण याच्यामधून समजून घेणं इथं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे याला एक स्लायसिंग ही कन्सेप्ट आहे, तर याच्यामध्ये आपल्याला इंडेक्स माहित पाहिजेत आणि त्याची स्लायसिंगची प्रोसेस सुद्धा माहित पाहिजे. ही लिस्ट आहे, लिस्टच्या भरपूर अशा मेथड्स आहेत, त्या आपण पाहत पाहणार आहोत. आता अजून बघा, मी तुम्हाला अजून एक सोपी पद्धत सांगतो. मी तुम्हाला असं म्हटलं की बाबा ही जी लिस्ट आहे ना बघा, ही दहा आठ पाच चार सहा सात फोर्टी सेवन एटी नाईन असं काहीतरी आहे. ठीक आहे, तर याला मी इथे कमेंट आउट करतो, हे पण कमेंट आउट करतो, डोंट वरी, काय हरकत नाही. आणि मी परत एक नंबर्स घेतो, त्याच्या नंबर्स मध्ये सुरुवातीला आहे शंभर, हम्म त्यानंतर आहे चार, फोर्टी सेवन घ्या, त्यानंतर इथे शून्य, त्यानंतर आहे मायनस फाईव्ह. तर ही असेंडिंग ऑर्डर आहे का किंवा ही प्रॉपर सिक्वेन्स मध्ये आहे का बघा, तर आपल्याला काय दिसेल तर ती आहे. आता याच्यामध्ये मी इथं लिहितो फोर्टी एट सॉरी एटीन हा नंबर, तर ही सिक्वेन्स नाही आहे बघा, हा हा सिक्वेन्स इथपर्यंत बरोबर आहे, पण हा एटीन परत प्लस मध्ये आले, म्हणजे हा काय असेंडिंग मध्ये नाहीये. ठीक आहे, आता मला ह्याला सॉर्ट करायचं आहे प्रॉपर, कसं करणार बघा, म्हणजे जर मी असं म्हटलं की बाबा मला इथं असेंडिंग नुसार पाहिजे, ठीक आहे, असेंडिंग ऑर्डर, ठीक आहे, आणि इथं मी लिहितो की डिस्केंडिंग ऑर्डर, ठीक आहे, डिस्केंडिंग ऑर्डर. आता आपण सुरुवातीला असेंडिंग ऑर्डर कशी काढायची, म्हणजे असेंडिंग म्हणजे ज्याला आपण मराठीत चढता क्रम म्हणतो ती. ठीक आहे, बघा नंबर्स डॉट इनबिल्ट मेथड आहे सॉर्ट नावाची. ठीक आहे, चालेल. आणि आता नंबर्स प्रिंट करा, बघू तो नंबर्स प्रिंट करा, काय येतं आता तुम्हाला सॉर्टिंग मिळेल प्रॉपरली. हा हे बघा सॉर्ट म्हणजे काय झाला, minus five zero eighteen forty seven hundred. आता हे बरोबर चढत्या क्रमाने गेले की नाही गेलं. आता मी याला तात्पुरतं काय करतो, कमेंट करतो. आता मला डिस्केंडिंग ऑर्डर पाहिजे, काय करता येईल, सोपी पद्धत आहे, थोडा विचार करा.
नंबर्स आहेत, त्यालाच त्याला सॉर्ट मेथड वापरली आपण, सॉर्ट मेथड वापरली. आता एक वर्ड टाईप करायचा रिव्हर्स, उलट, उलट्या पद्धतीनं शक्य आहे का ते? हो, शक्य आहे. आणि त्याला म्हणायचं ट्रू. ठीक आहे. आणि आता परत त्या नंबर्सला तुम्ही काय करा, प्रिंट करा. हा, आता मी हे काय करतोय बघा, ही जी आहे ना ही ज्युपिटर नोटबुक आहे. ठीक आहे, हे कंपायलर वेगळं आहे, त्यामुळे इथं प्रिंट मी वापरत नाहीये. पण जेव्हा तुम्ही नॉर्मल एखादी फाईल ओपन करता व्हीएस कोड मध्ये, तर तुम्हाला काय करावं लागेल, प्रिंट नंबर्स असं टाईप करावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल असं, ठीक आहे, प्रिंट, हे बघा, प्रिंट नंबर्स हे असं टाईप करावं लागेल. हा, तर ते आपल्याला समजतं, त्यात काय एवढं विशेष हे नाहीये, अवघड नाहीये. म्हणजे आपण काय पाहिलं की लिस्ट आहे, लिस्टमध्ये आपण सॉरी लिस्टमध्ये आपण काय पाहिलं की बाबा त्याचा इंडेक्स पाहिला, त्याची व्हॅल्यू पाहिली, म्हणजे झिरो इंडेक्सवर दहा आहे हे पाहिलं. ठीक आहे, लिस्टची लेंथ कशी काढायची ते आपण पाहिलं. त्यानंतर लिस्टला स्लायसिंग कसं करायचं, म्हणजे कापायचं कसं ते नंबर कुठून पासून कुठपर्यंत, वाटणी कशी करायची त्यांची ते पाहिलं. ठीक आहे, त्यानंतर त्याला सॉर्टिंग कसं करायचं चढत्या क्रमानं आणि उतरत्या क्रमानं, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीनं एकदम पाहिलेलं आहे. तर असेच नेक्स्ट लेक्चरमध्ये सुद्धा आपण याच्यामध्ये अजून कसं पाहता येईल ते याचे जे पुढचे टाइप्स आहेत लिस्टचे ते सुद्धा पाहू. तर मराठीमधून मी हे तुम्हाला python शिकवतो, एकदम सोपे सोपे coding चे एक्सरसाइज मी घेतोय. इथून पुढं जसं तुम्हाला तुमच्या कन्सेप्ट बिल्डिंग होत जातील त्यानंतर आपण कॉम्प्लेक्स नंबर कॉम्प्लेक्स coding चे जे प्रॉब्लेम्स असतील किंवा जे एक्सरसाइज असतील ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने घेणार आहोत, म्हणजे ज्यातून तुम्हाला काही ताण न येता coding शिकता येईल. हा माझा यातून एक सोपा हेतू आहे. तोपर्यंत माझं नाव महेश पाटील आहे. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत राहा असे इंटरेस्टिंग व्हिडिओ. Thank you.